मी आज इथे आलेलो आहे वरळीच्या डोम मध्ये पण मी नाही डोम कावळा माझा रंग आहे सावळा पण राजकारणामध्ये नाही उद्धव ठाकरेंसारखा बावळा एकत्र आल्यामुळे देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे या दोघांनी बंद केलेले आहेत उद्धव ठाकरे राज ठाकरेचे धंदे मुंबई येणार आहे आमच्याच हाती पण मायावती जवळ आहे आमचा हाती मी सांगतो मुंबईच्या बंदरा आमची निवडणुकीची तारीख आहे पंधरा जनसमुदाय जमलेला आहे तारा ठाकरे बंधूंचे वाजवण्यासाठी बारा उपस्थित बंधू आणि भगिनीनो मी आज आलेलो आहे वरळीच्या डोम मध्ये मी आज इथे आलेलो आहे वर्ळीच्या डोम मध्ये पण मी नाही डोम कावळा मी नाही डोम कावळा मी तर आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेबांचा मावळा माझा रंग आहे सावळा माझा रंग आहे सावळा पण मी राजकारणामध्ये नाही उद्धव ठाकरेंसारखा बावळा मी नाही नाराज मी जर राहिलो नाराज तर मुंबईमध्ये येईल कसं आपलं राज म्हणूनच मी आलेलो आहे आज म्हणूनच मी आलेलो आहे इथे आज कारण मला चढवायचं आहे महायुतीच्या महापौराच्या डोक्यावर ताज माननीय देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत ते महाराष्ट्रातले अत्यंत लोकप्रिय असणारे भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे नेते आहेत <coughs> आणि एकत्र आल्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे एकत्र आल्यामुळे देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे या दोघांनी बंद केलेले आहेत उद्धव ठाकरे राज ठाकरेचे धंदे तर आपण सर्वजण अत्यंत उत्साहामध्ये आहोत पंधरा तारीख जवळ येत आहे आणि तारीख निवडणुकीची तारीख आहे पंधरा निवडणुकीची तारीख आहे पंधरा आणि मी सांगतो मुंबईच्या पंधरा मी सांगतो मुंबईच्या पंधरा आमची निवडणुकीची तारीख आहे पंधरा इथं जनसमुदाय जमलेला आहे सारा ठाकरे बंधूंचे वाजवण्यासाठी बारा आपणाला मुंबई जी आहे ती मुंबई अत्यंत सुंदर बनवायची आहे या सरकारच्या काळामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीची झोपडपट्टीचं डेव्हलपमेंट चाललेलं आहे गोरगरीब जो बड़ सा सा समाज आहे तो समाज मुंबईला उंच करण्यामध्ये मुंबईला सुंदर करण्यामध्ये ज्या मजुरांचा ज्या कष्टकऱ्यांचा मोठा हात आहे त्या लोकांना तीनशे फुटाचं फुकट घर जवळजवळ चारशे सव्वा चारशे फुटाचं का आपलं बिल्डअप एरियाचं घर अनेक ठिकाणी मोठमोठे प्रोजेक्ट चालू आहेत आपल्याला माहित आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक चैत्यभूमीमध्ये मोठं होत आहे बाबासाहेबांचा पुतळा साडेतीनशे फुटाचा आणि फाउंडेशन शंभर फुटाचं साडेचारशे फुटाचा बाबासाहेबांचा सा पुतळा मधील स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे त्याच्यापुर जास्त उंच असणारा बाबासाहेबांचा पुतळा आणि भारतामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांचा जगामध्ये सर्वात उंच पुतळा आहे आणि या देशामध्ये नंबर दोनचा उंची असणारा पुतळा बाबासाहेब आंबेडकरांचा आहे नरेंद्र मोदी साहेबांनी हिंदू मिलची जागा एका मिनिटामध्ये दिली तीन हजार सहाशे कोटी रुपये किंमत असणारी जमीन बाबासाहेबांच्या समोर त्या किमतीला अर्थ नाही पण काँग्रेसच्या काळामध्ये अनेक वेळा आम्ही मागणी केली पण त्यांच्याकडून निर्णय होत नव्हता आणि ती जमीन नरेंद्र मोदी साहेब दोन हजार चौदा मध्ये देशाचे प्रधानमंत्री झाल्यानंतर देवेंद्रजी त्यांना भेटले मी भेटलो आणि ताबडतोब ऑर्डर निघाली राम सुतारजी तो पुतळा बनवत आहेत आणि त्यांचे ते त्यांचं निधन झालेलं दा आहे पण त्यांचा मुलगा अनिल सुतार आहे तो पुतळा बनवतो अनेक कामं जी आहे ती कामं आज नरेंद्र मोदी साहेब दिल्लीमध्ये होते आणि गौतम बुद्धांच्या अनेक कलाकृतीचं एक कला प्रदर्शन एक म्युझियम त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे त्याचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होतं त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला युद्ध नको आहे आम्हाला बुद्ध हवा आहे आम्हाला शांती हवी आहे शांतीतूनच विकास होतो शांतीतून प्रगती होते आणि त्यांनी अत्यंत चांगली भूमिका मांडलेली आहे माझ्या बौद्ध बांधवांना माझं निवेदन आहे काँग्रेसवाले राहुल गांधीजी म्हणतात की हे संविधान आहे आम्ही संविधान बदलणार नाही आम्ही काँग्रेसवाल्यांना बदलणार संविधान ज्या संविधानाला माता टेकून नरेंद्र मोदींनी शपथ घेतलेली आहे घराघरामध्ये सुविधा आणि भूमिका त्यांनी मांडलेली आहे देवंद्रीजींनी एकनाथरावजींनी ही भूमिका मांडली सगळ्यांच्या घरामध्ये संविधान गेलं पाहिजे अशी भूमिका आपल्या सगळ्यांची आहे देशाला एक ठेवायचं आपल्याला आणि माझा पक्ष तुमच्या सोबत आहे माझ्या कार्यकर्त्यां विनंती आहे की राजकारणामध्ये मागे पुढे होतं पण मागे पुढे जरी झालं तरी मी मागे राहणार नाही मी पुढे जाणार आहे आपल्याला पुढे जायचं आहे मुंबईच्या विकासासाठी महाराष्ट्राच्या विकासासाठी बाबासाहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी आपणाला महायुती सोबतच राहायचं आहे कारण आमची मजबूत आहे महायुती आमची मजबूत आहे महायुती मग का होणार नाही काँग्रेस आणि ठाकरे बंधूंची माती अरे आमच्याच हातात येणार आहे मुंबई मुंबई येणार आमच्याच हाती मुंबई येणार आहे आम आमच्याच हाती पण मायावतीजवळ आहे आमच्या हाती तर आम ठीक आहे आज इथे आपण सगळेजण आलेले आहात देवेंद्रजी आणि एकनाथरावजी बोलणार आहे अनेक ठिकाणी बीजेपी शिवसेनेची युती झालेली आहे आणि आपण पाहिलं की नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये म्युन्सिपालिटीच्या निवडणुकीमध्ये आम्ही एकमेकांच्या वर्षामध्ये लढलो पण सगळ्यात जास्त जागा आपल्या जा निवडून आल्या आणि या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही कुठे एकत्र आहोत कुठे एकत्र नाही माझ्या पक्षाला काही ठिकाणी जागा मिळालेल्या आहेत काही ठिकाणी मिळाल्या नाहीत त्या का मिळाल्या नाहीत ते काही मला कळाले नाही थोड्या थोड्या जागा तर सोड्या हव्या होत्या पण ठीक आहे आपली अडचण होती त्या अडचणीतून पुढे जायचं आहे माननीय मुख्यमंत्र्यांसोबत देवंदीसोबत माझं बोलणं झालेलं आहे आणि पुढे आरपीआयचा सन्मान केला जाईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे एकनाथ रावजींना मी भेटलेलो आहे आणि मी तुमच्यासोबत सोबत आहे माझा पक्ष आपल्यासोबत आहे आणि माझ्या मला मंत्री केलेला आहे मी बाबासाहेबांच्या नंतर रिपब्लिकन पक्षाचा केंद्रामध्ये झालेला मी पहिला मंत्री आहे बाबासाहेबांच्या नंतर <स्याथ> माझ्या पक्षात की खासदार नाही पण महाराष्ट्राच्या बाहेर सगळ्या राज्यामध्ये माझा पक्ष आहे नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे दोन आमदार आहेत मणिपूरमध्ये माझा पक्ष रेकग्नाईज आहे गन्ना किसान हे सिंबॉल मला मिळालेला आहे अजून दोन राज्यामध्ये छोट्या राज्यात माझा पक्ष रेकग्नाइज झाला तर मला देशाच्या पातळीवर नॅशनल पार्टीचा दर्जा मिळेल आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळेजण आलेले आहात माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांवर विनंती आहे ज्या ज्या ठिकाणी भाजप कमळ आहे आणि शिवसेनेचं धनुष्य बाण आहे धनुष्य बाण उद्धव ठाकरेंकडे नाही ते एकनाथ शिंदेकडे आहे कारण उद्धवजींना वाटलं होतं की एकनाथ शिंदे लवकर ना ना जाणार नाही ते तिकडे चालली होते गुवाहाटीला तेवढे उद्धवजींचा त्यांना फोन आला होता कि तो। तो तया तया की या परत या तुम्हाला करतो मुख्यमंत्री करतो पण उद्धवजी बनले त्याच वेळेला त्यांना बनवलं असतं तर ते तुमच्यासोबत राहिले असते पण ठीक आहे तोजी आणि राज एकत्र आलेले आहेत पण त्याचा तो अजिबात फायदा होणार नाही काँग्रेस आता वेगळी लढती आहे त्यामुळे मुंबई शहर जे आहे एकोणतीस महानगरपालिका सगळे आपल्याला जिंकायचे आहे आणि मुंबईची महानगरपालिका आमच्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेची आहे मुंबईचा महापौर आपला झालाच पाहिजे मागच्या वेळेला दोन हजार बारा मध्ये माझा पक्ष तुमच्यासोबत आला महायुतीसोबत सोबत आला युती सोबत आला त्यावेळेला महायुती झाली आणि राज ठाकरेंचं मोठं आव्हान असताना सुद्धा भाजप शिवसेनेला आरपीआयच्या पाठिंब्यामुळे इथला महापौर करण्याची संधी मिळाली आता का मिळणार नाही मी तुमच्या सोबत आहे नसतो तर मला माहित नाही ठीक आहे आमची मतं कमी मत आहेत पण मी तुमच्या सोबत आहे नरेंद्र मोदींच्या विकासाचा अजेंडा माझ्यासमोर आहे मुंबईला त्यांनी भरभरून दिलेला आहे मुंबईचे सगळे ब्रिज आहेत मेट्रो आहे अत्यंत झोपडपट्टीचा विकास आहे अनेक निर्णय त्यांनी घेतलेले आहेत भरपूर पैसा त्यांनी दिलेला आहे आणि आता देवेंद्रजीचं सरकार एकनाथ शिंदेचं सरकार हे मुंबईसाठी फार मोठं चांगलं काम करत आहे त्यामुळे मी तुमच्या सोबत आहे तुम आगे बढो मी तुम्हाला साथू जय भीम जय भारत जय महाराष्ट्र